काय रे mauli, ते काय आणलंय?
laser light.
Laser light दाखव.
थांबा, आपण चमकून पाहिजे का? थांबा, मी चमकून दाखवू.
दाखव ना. हो रे, अजून वेगवेगळे रंग आहे का रे? का ग्रीनच आहे फक्त?
फक्त ग्रीन आहे.
फक्त डिझाईन वेगवेगळं आहे का? इथं चमकाव ना, इथं इथं चमकाव बरं.
तिथं ऊन आहे हो.
हा रे, भारी भारी डिझाईन आहे.
ते 20 किलोमीटर जाते.
20 किलोमीटर
हा, ढगात जाते पार.
ही laser light.
हा, याला याला खोलायचं आधी.
बापरे, मग ते खोलल्यानंतर काय होतं?
ते लय ढगात जाते. तुम्ही खोलवा बरं. हे हे खोला फक्त वरचं. खोला.
खोलत नाही का ती?
नाही खोलून राहिले. तुम्ही खोला, मी तुम्हाला दाखवतो किती किलोमीटर जाते. त्या तिकडे जाईल पार तिला.
कोणी घेऊन दिली तुला ही?
काय, मी गावात गेलो होतो.
कोणी? कोण कोण?
मी एकटाच गेलो होतो.
हे खोलत नाही ना?
दाखवा, मी खोलू का?
खोल ना. तुला एकट्यालाच घेतली का तनूला?
तर मग मला नाही, सावडाल मला.
सावड्याला घेतली का?
सावडाला आहे.
हां थांब एक मिनटं, मला पाहू दे कशी चमकते लाईट. हे बाय, लय भारी रे कलर.
त्या कोपऱ्यावर समोर.
हे बाय, असं लांब लांब गेलं का कसं होतं बाय, आहे का नाही?
द्या.
हे बाय, थांब, तुझ्या शर्टवर आपण चमकू पाहू.
द्या.
हा हे बघ इकडं बाय.
माझ्या नका चमकू, डोळा खराब होती.
हा का?
हा. डोळा नका चमकू.
<laughs> डोळ्यावर नाही चमकायची कोणाच्या. हा भारी.
नाही.
केवढेच घेतली?
हे 20.
काय 20 रुपयाला?
20. हा.
नाही नाही, 20 रुपयाला येऊच शकत नाही तर.
मग 20 दिले मी त्याला.
साईची कुठे आहे अशी?
सायची ती विकून टाकली.
कोणाला?
तर काय, त्या भाड्यावाला आला होता त्याला.
भांड्यावाल्याला?
भाड्यावाल्याला, भाड्या.
भांड्यावाल्याला?
भाड्यावाल्याला.
कोणता भाड्यावाला?
तो नाही का भंगारवाला तो.
भंगारवाल्याला?
हा.
कुठे तो भंगारवाला? मला दाखव, त्याच्याकडून परत घेऊ. चाल पटक्यान, चाल पटक्यान.
द्या तो.